प्रथमतः BA smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपले मनापासून स्वागत करतो. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा या अंतर्गत हा आपला सहावा व्हिडिओ आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण विविध मानकं आणि त्यांचे पुरावे याविषयी सविस्तर माहिती घेतली. त्यानंतर अनेक शिक्षकांनी कमेंटद्वारे सांगितले, या 128 मानकांमध्ये विविध उपक्रम, अभियान आणि अशा काही संकल्पना समाविष्ट आहेत ज्यांची माहिती जाणून घेणे महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल म्हणून मानक क्रमांक 21 अंतर्गत एक भारत श्रेष्ठ भारत अभियान, मानक क्रमांक 24 अंतर्गत राष्ट्रीय आविष्कार अभियान. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक 24 स्तर क्रमांक 4 त्यामधील चौथा पॉईंट आहे हॅकेथॉन उपक्रम. यात आपल्या शाळेने तालुकास्तरीय, राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय सहभाग नोंदवला आहे का याविषयी माहिती विचारली आहे. मग हॅकेथॉन उपक्रम म्हणजे काय, हा उपक्रम कधी आणि कसा पार पडला, त्यासाठी आपण एक परिपत्रक पाहणार आहोत. दिनांक 31 ऑक्टोबर 2024 या दिवशी महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने हे पत्रक निर्गमित केले होते. या परिपत्रकाचा विषय होता स्टार प्रकल्पांतर्गत हॅकेथॉन या उपक्रमात इयत्ता 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांना लिंकद्वारे सहभागी होण्यासाठी सूचित करण्यात यावे. उपरोक्त विषयासंदर्भात स्टार प्रकल्पांतर्गत हॅकेथॉन या उपक्रमाची इयत्ता 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेले, म्हणजे थोडक्यात हा जो उपक्रम होता महाराष्ट्रामधला 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी होता. विद्यार्थ्यांमध्ये नवनिर्मिती मानसिकता निर्माण करण्यासाठी 21व्या शतकातील कौशल्यांची रुजवणूक व्हावी म्हणून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाअंतर्गत मित्रांनो 15 विषय देण्यात आले होते, 15 थीम देण्यात आली होती. त्या थीमला अनुसरून आपल्याला विद्यार्थ्यांना मॉडेल तयार करायचं होतं. थोडक्यात मित्रांनो, सदर उपक्रमामध्ये जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी सहभागी होण्यासाठी या उपक्रमाअंतर्गत प्रतिकृती अथवा मॉडेल तयार करून सहभागी व्हायचे आहे. यासाठी या वेबसाईटवर नोंदणी करणे अपेक्षित होते. या उपक्रमाची नोंदणी 15 नोव्हेंबर 2024 या तारखेपर्यंत करायची होती. महाराष्ट्रातील ज्या शाळांनी 15 नोव्हेंबरच्या आत या परिपत्रकाअंतर्गत या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांची नोंदणी केली असेल 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांनी, तर आपण या अंतर्गत जे पुरावे असतील ते आपण या मानक क्रमांक 24मध्ये अपलोड करू शकतो. यावर आपल्या जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय अनुदानित व शासकीय शाळेतील सर्व इयत्ता 6वी ते 8वीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या या उपक्रमात अवगत करून मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी करून घेणे महत्त्वाचे आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व प्रकारच्या शाळा, सर्व व्यवस्थापनाच्या शाळा, त्यातील 6वी ते 8वीचे विद्यार्थी यांनी सहभाग होणं अपेक्षित होतं. विज्ञान आणि गणित या विषयावर आधारित मॉडेल तयार करायचे होते. वेबसाईट दिली होती, त्या वेबसाईटवर 15 नोव्हेंबर 2024पर्यंत नाव नोंदणी करणे अपेक्षित होते. या पद्धतीने ज्यांनी कारवाई केली असेल त्यांनी या म्हणजे मानक क्रमांक 24 अंतर्गत स्तर क्रमांक 4 ते पुरावे अपलोड करून स्तर निश्चित करू शकतात. ओके, याच पद्धतीने लवकरच पुढचे जे नवीन संकल्पना आहेत या मानकांतर्गत त्याविषयी सविस्तर माहिती घेऊन येऊ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.